कारण ज्यावेळेला उद्धव ठाकरे BJP सोबत होते त्यावेळेला राज ठाकरे वारंवार मोदी आणि अमित शहांवर खूप जहरी टीका करत होते. मात्र आता त्यांनी पुन्हा अमित शहांची भेट घेतलेली आहे, BJP सोबत जाण्याची तयारी त्यांची दिसतीये. एकूणच उद्धव ठाकरेंना विरोध म्हणून ही भूमिका दिसते.
नाही, चारी बाजूनी उद्धव साहेबांना घेरण्याचं काम भाजप करत आहे. सगळीजण काय नाही काय नाही काय नाही काय तर निमित्त अडकलेले आहेत आणि त्यामुळे ते झुकून दिल्लीला गेलेले आहेत. पण शिवसेना प्रमुखांचा हा वाघ आहे, तो वाघ शिवसेना पक्षप्रमुख आमचे उद्धव ठाकरे यांचा आम्हाला अभिमान आहे. ते कुठेही त्यांच्यासमोर झुकलेले नाही आहेत आणि त्यांना माहिती आहे की Maharashtra त आपला कुठेही थारा लागणार नाही आहे. उद्धव साहेब एकटे त्यांना भारी आहेत त्यांना, आणि Maharashtra त वाढता पाठिंबा उद्धव साहेबांना, शिवसेनेला आमचा वाढता पाठिंबा, मातोश्रीला वाढता पाठिंबा, हे सगळं बघितल्यानंतर भाजपच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे आणि त्यांना खात्री झाली आहे की दोन आकडी तर आपण ह्या Maharashtra त पार करू का, आणि त्यासाठी वेगवेगळे पक्ष फोडण्याचं काम करतात. तर ती मजबूत असती, त्यांना विश्वास असता, ते त्यांनी पक्ष कशाला फोडले असते? किती पक्ष फोडले आतापर्यंत? आणि फोडण्याचं कारण काय? विकासाचं कारण सांगतायत, पण भीतीपोटी लोक गेलेली आहेत, त्यांना आम्ही काय बोलणार?
सोडेल असं वाटतं?
शिवसेना
काँग्रेसला जागा सोडेल असं वाटतं?
नाही, असं मला वाटत नाही. मग मी आपल्याला सांगितलं, वरिष्ठ पातळीवर काय चर्चा झाली मला माहीत नाही, परंतु एकंदरीत हुकुमशाही मोडून काढली पाहिजे, हुकुमशाही संपवली पाहिजे, लोकशाही टिकली पाहिजे, संविधान टिकलं पाहिजे. आणि ज्यासाठी जे जे काय करावं लागतंय ते थोडंफार तडजोडीचं राजकारण प्रत्येकाला करावं लागतं. काय केलं काय नाही केलं मला माहीत नाही, परंतु ही कुठल्याही परिस्थितीमध्ये भाजप हटाव देश बचाव, भाजप हटाव राज्य Maharashtra बचाव अशा पद्धतीचं काम करताना काही इकडे तिकडे होत असेल तर प्रत्येकाने स्वीकार करावा असं माझं वाटतंय. परंतु वरिष्ठ पातळीवर जो काय निर्णय होईल तो आम्हाला मान्य असतो आणि त्या पद्धतीने आम्ही काम करणार आहोत.
खरंच
झालेली आहे. काय नेमकं तिथं स्ट्रॅटर्जी असणार आहे? राजू शेट्टींना पाठिंबा देणार की आपला तिथं उमेदवार उभा करणार?
नाही, तिथं काय चांगलं घडेल असं मला वाटतंय, तिथं चांगलं घडेल काहीतरी तिथं असं मला वाटतंय तिथं.
काय चर्चा झाली या संदर्भात?
त्यामुळं हां
या संदर्भात काय चर्चा झाली तुमची बैठक?
नाही, मला त्याविषयी वरती काय चर्चा आली वरिष्ठ लेवलला ह्याची मला काय आयडिया नाही आहे, परंतु चांगलं काय तर नक्की घडेल तिथं.
शेवटचा प्रश्न आहे कोल्हापूर लोकसभा मतदारसंघाच्या अनुषंगाने. चेतन नरके जे होते ते महाविकास आघाडीकडून इच्छुक होते, विशेष करून शिवसेना कडून ते इच्छुक होते. मात्र आता शाहू महाराजांना ही जागा जवळजवळ निश्चित झालेली आहे. मग चेतन नरकेंची भूमिका अजूनही निवडणूक लढवण्याची आहे, ते अजूनही निवडणूक लढवण्यावर ठाम आहेत असं समजतंय. एकूणच चेतन नरके यांची भेट घेऊन काय त्यांची समजूत काढणार आहे?
नाही, एकंदरीत चेतन नरके माझे जुने मित्र आहेत, चांगला कार्यकर्ता आहे, उच्च शिक्षित कार्यकर्ता आहे आणि स्वच्छ चेहरा आहे त्यांचा. परंतु त्यांनी प्रयत्न केले होते उमेदवारीसाठी इथं, त्यांनी खूप गडबड न करता पुढची आणि 5 वर्षापुढची तयारी त्यांनी केली तर ते फायदे ठरेल असं मला वाटतंय.
ठीक आहे.